आमचे सहकारी दीर्घकाळ ज्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं डॉक्टर विनय नातू, बाबाजीराव जाधव, शशिकांतजी चव्हाण, राजेशजी बेंडल, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, मनसे, RPI, आपले इतर सर्व घटक पक्ष, या पक्षाचे तालुका स्तरावरती उपस्थित असलेले माझे सर्व सन्माननीय पदाधिकारी, जिल्हा स्तरावरती पदाधिकारी, पत्रकार मित्र आणि उपस्थित असलेल्या माझ्या तमाम महायुतीचे कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, एका ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आज आपण सर्वजण 7 तारखेला या लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान करणार आहोत. माझ्या अगोदरच्या सर्वच महनीय वक्त्यांनी या निवडणुकीचं महत्त्व आपल्या सर्वांच्या समोर ठेवलं आणि 18व्या लोकसभेला देश सामोरं जातो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली. या देशाने स्वतःला रिपब्लिक ऑफ इंडिया, प्रजासत्ताक भारत म्हणून घोषित केलं आणि संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्थेच्या माध्यमातून खंडप्राय असलेला तुमचा आणि माझा देश गेली 75 वर्ष अबाधितपणाने एकत्रित राहिला. या देशाची अखंडता, एकात्मता, या देशाचं सार्वभौमत्व, या साऱ्याचं सार भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये त्या ठिकाणी दिलं आणि ते देत असतानाच पाश्चात्य राष्ट्रांची असलेली पद्धती आणि तुमच्या आणि माझ्या देशामध्ये असलेली पद्धती याच्यामध्ये त्याने आमूलाग्र पद्धतीचा बदल त्या ठिकाणी ठेवला. अनेकांना त्या कालावधीमध्ये पासून वाटत आलं की खंडप्राय असलेला देश, न मोजता येणाऱ्या इतक्या भाषांचा देश, अनेक समाजाचा देश, अनेक धर्मियांचा देश, हा देश एकसंघ राहील की नाही अशी शंका त्या कालावधीमध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये होती. पण मजबूतीने याचा पाया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रचला आणि या देशातल्या सुविधा त्यांच्याने गेल्या 70-75 वर्षामध्ये देशाचं नेतृत्व कोणी करावं, कशामधून करावं, कोणा पक्षाच्या ताब्यामध्ये देश द्यावा याचा निर्णय त्या त्यावेळेला घेतला. एक काळ होता सुरुवातीच्या कालावधीमध्ये काँग्रेस पक्षाचा. त्या कालावधीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, लालबहादूर शास्त्री यांचं नेतृत्व त्या कालावधीमध्ये होतं. परंतु ज्याला आणीबाणीचा अतिरेक फार मोठ्या प्रमाणावरती झाला त्याला देशामध्ये पहिल्या प्रथम उद्रेक झालेला सर्वांना पाहायला मिळू शकला. तो उद्रेक एवढा झाला की काँग्रेस विरोधामध्ये सर्वच राजकीय पक्ष जनता पक्षामध्ये विलीन झाले आणि जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली एक सबंध चळवळ या देशामध्ये उभी राहिली. आपण अनुभवलं की त्या 77च्या कालावधीमध्ये इंदिरा गांधींचाही पराजय झाला, संजय गांधींचा सुद्धा पराजय झाला आणि देशातल्या जनतेने दाखवून दिले की आमच्या मनामध्ये असेल ते सरकार या देशामध्ये काम करेल. ही संसदीय लोकशाही प्रणालीची व्यवस्था मजबूत पद्धतीने या देशाने निश्चितपणाने अनुभवली. पुन्हा एकदा 80 साली इंदिराजी आल्या, 84ला इंदिरा गांधींच्या हत्येच्या सहानुभूतीच्या लाटेवरती राजीव गांधींना भव्य दिव्य यश असं देशभरामध्ये त्या कालावधीमध्ये मिळालं. आज या ठिकाणी भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मनसे, RPI आपण सगळेच घटक पक्ष एकत्रितपणाने आहोत. 21व्या शतकातली नवीन वैचारिकदृष्ट्या ही प्रगतीपथावरती जाण्याच्या दृष्टिकोनातून आपण आघाडी त्या ठिकाणी केली. पण त्या कालावधीमध्ये आपण अनुभवलं की भारतीय जनता पक्षाच्या केवळ 2च जागा देशामध्ये आल्या होत्या. 1984 ते 2014 या 30 वर्षाच्या कालावधीमध्ये वाजपेयी साहेब असतील, अडवाणीजी असतील, यांनी देशामध्ये भारतीय जनता पक्ष रुजवण्याचा प्रयत्न केला. त्याला महत्त्वाची साथ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची सुद्धा लाभली. आपण अनुभवलं की 1989 सालामध्ये काँग्रेसेतर सरकार आलं, विश्वनाथ प्रताप सिंगांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं. त्यावेळेपासून या देशामध्ये एक पक्षीय सरकार संपुष्टात आलं आणि वेगवेगळ्या आघाड्यांची सरकार या देशामध्ये अनुभवायला त्या कालापासून मिळाली आणि विश्वनाथ प्रताप सिंगांच्या सरकारला त्यावेळेला भारतीय जनता पक्षाने पाठिंबा दिला. मंडल आयोग त्यांनी केला. मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्यासाठी ज्यावेळेला त्यांनी सरकारच्या माध्यमातून निर्णय घेतला, देशात पक्ष उमटला आणि मग विश्वनाथ प्रताप सिंगांनी राजीनामा दिला आणि चंद्रशेखर या देशाचे पंतप्रधान झाले. हे काय हे विस्ताराने मी सांगतोय की आज आम्ही ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाबरोबर शिवसेनेबरोबर आघाडी केली, आमच्या मूलभूत सिद्धांताबरोबर आमच्या अनेक वर्षाच्या कारकिर्दीवरती प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलं. पण आपण अनुभवलं की चंद्रशेखरांसुद्धा पाठिंबा कुणी दिला? ज्या चंद्रशेखरांनी इंदिरा गांधीवरती प्रखर जहाल टीका केली होती, राजीव गांधींनी त्यावेळेला चंद्रशेखरांच्या सरकारला पाठिंबा दिला. 91ला ज्यावेळेला नरसिंहराव देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळेला सुद्धा भारतीय कम्युनिस्ट पक्ष, ज्याने या देशामध्ये मार्क्सवाद, लेनिनवाद या देशाच्या अर्थव्यवस्थेविरोधात या देशामध्ये भांडवलदारांच्या मार्फत रोजगाराची साधनं निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, याच्या विरोधामध्ये सतत टीका टिप्पणी केली, त्या कम्युनिस्ट पक्षाने सुद्धा नरसिंहरावांच्या सरकारला पाठिंबा दिला. 96, 98, 99 सलग 4 वर्षामध्ये, 3 वर्षामध्ये 4 लोकसभेच्या निवडणुका झाल्या. इतकी अस्थिरता या देशाने त्या कालावधीमध्ये पाहिली. पण 99 सालामध्ये वाजपेयी साहेबांचं सरकार आलं, ते NDAचं सरकार होतं, राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार होतं. 5 वर्ष त्या कालावधीमध्ये टिकलं. नंतर मग मनमोहन सिंगांचं सरकार 10 वर्ष या देशामध्ये आपण अनुभवलं. 2014 सालामध्ये मी लोकसभेची उमेदवारी ज्यावेळेला केली त्याला देशामध्ये एक असं वातावरण निर्माण झालेलं होतं की पुन्हा एकदा मनमोहन सिंगांच्या नेतृत्वाखालच्या किंवा UPAचं सरकार त्या ठिकाणी. परंतु भारतीय जनता पक्षाने नरेंद्र मोदी साहेबांची पंतप्रधान म्हणून उमेदवारी घोषित केली आणि या देशातल्या राजकारणाला विलक्षण पद्धतीची कलाटणी मिळाली. त्या क्षणापर्यंत देशामध्ये मतं मागितली गेली नेहरू गांधी या परिवाराच्या नावाने, पण या देशामध्ये पहिल्या प्रथमच नेहरू गांधी परिवाराखेरीज एका नेतृत्वाच्या माध्यमातून मतं द्यायला मागितली गेली, त्यांचं नाव होतं नरेंद्र मोदी. आणि देशातल्या जनतेने त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं आणि त्यावेळेला NDAचं स्पष्टपणाचं बहुमत या देशामध्ये आलेलं पाहायला मिळालं. भाई, त्यावेळेला सुद्धा मी लोकसभेचा उमेदवार होतो.
महाराष्ट्रामध्ये तर लाखो मतांनी शिवसेना भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून येत होते. शेजारचा रत्नागिरी मतदारसंघ असेल, माझ्या पलीकडचा मावळ मतदारसंघ असेल, कल्याण डोंबिवलीचा मतदारसंघ असेल, पलीकडचा ठाणे लोकसभा मतदारसंघ तो नवी मुंबईपासून येतो, मुंबईमध्ये असेल, या सर्व ठिकाणी सबंध महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचे उमेदवार 2, 2.5, 3, 4 लाखाच्या फरकाने आले. पण या मतदारसंघामध्ये मला निसटत्या मतांनी पराजय पत्करू लागला, तो फक्त 2100 मत. रामदास भाईंनी गेले दीर्घकाळ या प्रदेशाचं नेतृत्व केलं. राजकारणाच्या खाचाखोचा त्यांना ज्ञात असल्यामुळे त्यांनी 2-3 सुनील तटकरे शोधले आणि ते 2-3 सुनील तटकरे उभे राहिले. त्यांना 17-18 हजार मतं पडली. तेवढी मतं पडली नसती तर भाई लोकसभेला मी त्याच वेळेला निर्वाचित झालो. एक काम पहिलं तुम्ही केलं, दुसरं मोदी नावाचा झंझावात ते त्यांच्या पाठीशी उभं राहिलं, शिवसेना नावाची 4 अक्षरं त्यांच्या पाठीमागे होतीच. पण मला आश्चर्य वाटतं अलीकडच्या कालावधीमध्ये डॉक्टर विनय नातू, अलीकडच्या कालावधीमध्ये जर का आपण गीते साहेबांची भाषणं पाहिली तर ज्या भारतीय जनता पक्षाच्या बळावरती गेले 8 वेळेला त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली, 6 वेळेला तर संसदेमध्ये गेले, वाजपेयींच्या सरकारमध्ये 5 वर्ष मंत्री राहिले, नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारमध्ये सुद्धा 5 वर्ष त्यांना मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्या भारतीय जनता पक्षाच्या वरती सगळं काय विसरून कृतज्ञता कशी म्हणतात आणि कृतज्ञता कशी असते या 2 अक्षरामध्ये मानवी जीवनाच्या विचाराचा सार त्या ठिकाणी आहे. कृतज्ञतेचा कळच आनंद गीते दाखवतात आणि अलीकडच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षावरती प्रचंड टीका करतात, मोदी साहेबांच्यावरती टीका करतात. या सरकारमध्ये त्यांना 5 वर्ष काम करण्याची संधी मिळाली. बाई तुम्ही दीर्घकाळ मंत्रिमंडळामध्ये राहिलात, 10 वर्ष 95 ते 99. नंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही राज्याचे विरोधी पक्षनेते त्या ठिकाणी राहिला. फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये सुद्धा तुम्ही पर्यावरण खात्याचे मंत्री राहिला, ज्यावेळेला तुम्ही प्लास्टिकवरती बंदी करण्याचा क्रांतिकारी निर्णय त्या कालावधीमध्ये घेतला. सत्तेमध्ये असल्याच्या नंतर त्या सत्तेचा फायदा आपल्या भागासाठी कसा होईल, महाराष्ट्रासाठी कसा होईल याचा सर्वंकष पाहायचा तुम्ही प्रयत्न केला. पण या 10 वर्षामध्ये मंत्रिपदावरती असताना गीते साहेबांच्याकडनं ठळकपणाने गुहागरच्या हेदवीच्या परिसरामध्ये काय काम झालं का? या लोकसभा मतदारसंघात त्यांनी काय काम केलं का? कोकणाच्यासाठी त्यांनी काय काम केलं का? रात्रीच्या काळोखामध्ये कंदील घेऊन जरी शोधायला गेलो तरी सुद्धा गीतेंचं काम आपल्याला सापडणार नाही. अशी ऐतिहासिक मौलिक कामगिरी गीतेने मोदी साहेबांसारख्या सरकारमध्ये काम करण्याची संधी असताना केली, याचे साक्षीदार तुम्ही आम्ही सगळेजण आहोत. कारण 8 वेळा आपण सारांनी या मतदारसंघाने त्यांना मतदान केलं. कसं सहन केलं तुमचं तुम्हाला माहिती. बाई माझ्या जिल्ह्याने पण दोनदा सहन केलं. आता पुन्हा एकदा भार टाकण्याचा प्रयत्न केला जातोय समाजाच्या नावावर. पुन्हा एकदा एक वेगळा प्रयत्न लोकांच्या मनामध्ये निर्माण केला जातोय. काय सांगितलं जात आहे? आज माझे आंबेडकरी चळवळीचे सगळे नेते या ठिकाणी आहेत. तुमची आणि माझी प्रत्येकाची श्रद्धा या देशाच्या संविधानावरती त्या ठिकाणी आहे. पण सांगितलं जातं की देशातील संविधान बदललं जाईल.
10 वर्ष मोदी साहेब या देशामध्ये सत्तेवरती आहे. संविधान बदलण्याचं एकदा तरी एखादी बाब जरी त्यांच्याकडनं प्रकाशाने झाली असेल तर पाहावं. जरूर त्यांनी कायद्यामध्ये बदल केले. खंडप्राय असलेल्या देशातल्या सामान्य माणसाच्यापर्यंत सर्वदूर पैसे या योजना करा पोहोचल्या पाहिजेत या विषयावरती त्यांनी भर ठेवण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसच्या कालावधीमध्ये सुद्धा अनेक वेळेला कायद्यामध्ये बदल त्या ठिकाणी झाले. जाणीवपूर्वक जनतेच्या मतामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं सामाजिक पाप मी आरोप करतोय आज इंडिया आघाडीवरती, हे त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. चंद्र सूर्य असेपर्यंत या देशातील संविधान अबाधित राहील असं देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलं, अमित भाईंनी सांगितलं, राज्याचे कणखर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं, देवेंद्रजींनी सांगितलं, अजितदादांनी सांगितलं, रामदासभाई बोलतात, मी बोलतो, डॉक्टर विनय नातू बोलतात. पण निवडणुकीच्या तोंडावरती संभ्रम निर्माण करण्याच्यासाठी या देशातली शेवटच्या टप्प्यातली निवडणूक 20 का 25 मेच्या आसपास आहे. 4 जूनला या देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीचा ऐतिहासिक निकाल लागेल. परत 5 वर्ष संविधानावरती यांच्यापैकी कोणी बोलणार नाही, कोणी बोलणार नाही. बोलण्याचा त्यांचा सुतराम संबंध त्या ठिकाणी येणार. सांगितलं जातं की अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये एक वेगळ्या पैसा भावना जाणीवपूर्वक निर्माण केला जात आहे. 370 कलम हटवल्याच्या बाबतीमध्ये, CAच्या कायद्याच्या बाबतीमध्ये नेमकं हे 370 कलम काय गीते साहेब? तुमचं सारं आयुष्य 370 कलम हटवावं या बोलण्यावरती गेलं, सारं आयुष्य. फक्त आता आम्ही NDAमध्ये सहभागी झाल्यावर 5 वर्ष गरीब असलेला तुम्हाला कुठेतरी आता संधी मिळेल असं म्हटल्याच्या नंतर तुम्ही आता त्या विषयावरती टीका टिप्पणी करता. 370 कलम याचा अर्थ असा आहे, इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान होत्या, फारुख अब्दुल्ला जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री होते, तणाव त्या ठिकाणी निर्माण झाला. त्याच्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 370 एक कलम एक राखीव ठेवलं होतं की काही आणीबाणीची स्थिती देशामध्ये निर्माण झाली तर 370 कलमाचा वापर करत देशामध्ये काहीतरी उपाययोजना करता येईल, त्याचा वापर करत काश्मीरसारख्या प्रदेशामध्ये काही गोष्टीवरती बंदी करण्यामध्ये आली. तिथल्या उद्योगाच्यावरती बंदी करण्यात आली, तिथे कोणी जाऊन नवीन काय व्यवसाय करू नये याच्यावरती बंदी करण्यात आली. 370 लागून राहिलं या देशामध्ये 50-55 वर्ष, पण तुमच्या आणि माझ्या जीवनावरती की अल्पसंख्याक समाजावरती काय परिणाम झाला का? बिलकुल झाला. 370 कलम उठवलं गेलं, आपल्याकडच्या अल्पसंख्याक समाजावरती काय त्याचा दुष्परिणाम झाला का? बिलकुल झाला नाही. या उलट ज्या जम्मू काश्मीर म्हणून आज स्वर्ग म्हणून म्हटला जातो, त्या जम्मू काश्मीरमधल्या पायाभूत सर्वाधिक पायाभूत सुविधा गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली झाल्या आहेत. या अलीकडच्या कालावधीमध्ये काश्मीरमध्ये कोण गेल्याच्यानंतर आपल्याला पाहायला मिळू शकतं. ईशान्य भारत, हिमालयाच्या कुशीमध्ये बसलेला भारत, या भारतामध्ये आदिवासी, त्या प्रदेशामध्ये आदिवासी विभाग त्या ठिकाणी राहतो, फार मोठ्या प्रमाणात राहतात. तिथल्या सगळ्या पायाभूत सुविधा नितीन गडकरींच्या नेतृत्वाखाली रस्त्यांचं जाळं, पुलांचं जाळं त्या ठिकाणी उभं करत, रेल्वेचं जाळं त्या ठिकाणी उभं करत NDAच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण भूमिका त्या ठिकाणी घेतली. CAचा कायदा काय नेमका? या देशाची फाळणी झाली, त्या देशाला स्वातंत्र्य मिळालं 1947 साली.
त्या कालावधीमध्ये या देशातील हिंदू, या देशातील ख्रिश्चन, या देशातील शीख, या देशातील जैन, या देशातील बौद्ध जे शेजारच्या राष्ट्रामध्ये गेले, पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान, नेपाळ, यांना या मातृभूमीमध्ये परत यायचं असेल तर त्यांच्या वास्तव्याची अट कमी केली. हा फक्त CAA कायदा आहे. या देशातल्या अल्पसंख्याक समाजाच्यासाठी सिकंदरजी या कायद्यात काही विषय त्या ठिकाणी नाही, गुरुजी काही विषय त्याच्यामध्ये काही नाही. या देशातला जो राष्ट्रभक्त नागरिक आहे तो कोणा समाजामध्ये कोणा धर्मामध्ये जन्माला आला त्याच्याशी या विषयाशी दुसरा संबंध नाही. तो माणूस, तो नागरिक, तो कोणाही धर्माचा असेल, जो भारतीय आहे तो या देशामध्ये सुरक्षितपणाने राहणार आहे. कालही सुरक्षित होता, आजही आहे आणि उद्याही त्या ठिकाणी सुरक्षित आहे. पण निवडणुकीच्या माध्यमातून अल्पसंख्याक समाजामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आहे. माझी अल्पसंख्याक समाजाला सुद्धा विनंती आहे. रामदास भाईने त्यांच्या परिसराचं नेतृत्व केलं, डॉक्टर आपण तात्यासाहेबांनी नेतृत्व केलं, आम्ही मंडळींनी रायगड जिल्ह्यामध्ये नेतृत्व केलं. सामाजिक सलोखा राखण्यावरती भर त्या ठिकाणी ठेवला गेला. एका बाजूला देश अधिक विकसित होत आहे, जगाच्या अर्थव्यवस्थेच्या तुलनेमध्ये हा देश नेत्रदीपक पद्धतीची प्रगती करतो आहे, खेड्यापाड्यामध्ये जलजीवनसारख्या योजना आणल्या जात आहेत, करोनासारख्या महामारीच्या संकटामध्ये या 130 कोटी जनतेला मोफत लस देण्याचा विक्रम जगाच्या पाठीवरती एका राष्ट्राने केला, त्या देशाचं नाव भारत आणि त्या देशाचे पंतप्रधान आहेत आणि होणार आहेत ते नरेंद्र मोदी. बाकी अन्य देशामध्ये जरूर त्या ठिकाणी लस दिली गेली असेल, पण ती मात्र त्या त्या नागरिकांना खर्च करूनच घ्यावी लागते. 80 कोटी नागरिकांना आज अन्नधान्य त्या ठिकाणी दिलं जातं, पायाभूत सुविधाचं जाळं विणलं जातं. पण निवडणुका आल्याच्या नंतर या साऱ्या गोष्टी बाजूला ठेवत आता 2029 सालाच्या नंतर निवडणुकाच होणार नाही अशी सुद्धा आता बाई आवई त्या ठिकाणी पिकवली जाते. अनेक वेळेला काँग्रेस पक्षाने महिलांना आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये घोषणा केली, पण या देशामध्ये पहिल्यांदाच क्रांतिकारक निर्णय घेतला जो सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुलेंना अभिप्रेत होता, जो राजर्षी शाहू महाराजांना अभिप्रेत होता, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होता, तो निर्णय म्हणजे महिलांच्यासाठी 33% आरक्षण देशाच्या लोकसभेमध्ये, देशाच्या राज्यसभेमध्ये, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये, महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये देण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला आणि त्याची अंमलबजावणी 2029 सालामध्ये होणार असं स्पष्टपणे त्यांनी जाहीर केलं. देशाचं नवीन संसद भवन बांधलं गेलं. भाई ते ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये पूर्वी बांधलं गेलं होतं. आपल्या राज्यात विधानसभेची संख्या 288 आहे, देशात 543 लोकसभेचे खासदार येतात. आता 850 आसनाची व्यवस्था असणारं नवीन पार्लमेंट भवन त्या ठिकाणी उभं राहायला पाहायला मिळत आहे. याचा अर्थ स्वच्छ आहे, या देशातली लोकशाही प्रणाली व्यवस्था अबाधित राहणार आहे. 2047 साल अनेक वेळा प्रश्न 2047चा रोडमॅप अनेक वेळेला पंतप्रधान त्याचा का उल्लेख करतात? 2047 साली तुमच्या आणि माझ्या भारत देशाला 100 वर्ष पूर्ण होतील. तो गौरवशाली क्षण ज्यावेळेला देश अनुभवेल त्यावेळेला देशाचा रोडमॅप कसा असेल याचं विवेचन नव्हे तर त्याचं पूर्णपणाचं नियोजन आज भारत सरकारच्याकडे आहे. इतिहास 27 पक्षाची आघाडी, इंडिया आघाडी, एकमेकाचं तोंड आजूबाजूला बसले तर पाहू शकत नाहीत. जाहीरनामा तर घोषित कधी केलाही नाही, नेता कोण आहे हे सांगू शकत नाहीत. कारण आज नेता त्यांनी जाहीर केला, ममता दिदी कडाडून विरोध करतील, अखिलेश यादव लगेचच बाहेर पडतील, DMK ज्यांनी एकेकाळी NDAला पाठिंबा दिला ते क्षणार्धात स्टालिन बाहेर पडतील. आज मात्र या पद्धतीने देशामध्ये वाटचाल करण्याचा प्रयत्न केला जातो. गीतेजी अलीकडच्या कालावधीमध्ये मला आश्चर्य वाटलं, डॉक्टर बकासूर, टकमक टोक, बाटली, बाटलीत भूत, बूच अशी भाषणं लोकसभेमध्ये 8-8 वेळा निवडणुका लढवणारी व्यक्ती करते. सांगा तुम्ही 6 वेळेला 30 वर्ष या देशाच्या संसदेमध्ये होतात, वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये मंत्री राहिलात, ऊर्जा खातं तुमच्याकडे होतं. ऊर्जा खातं असतानाच हा इंद्राचा प्रकल्प त्या कालावधीमध्ये बंद झाला होता. तुम्ही जर काय खरे जर काय कोकणच्या विकासाचे खरे ऐतिहासिक राहण्याचे जर काही क्षण तुम्ही करू शकला असतात तर तो RGPPL प्रकल्प तुम्हाला सुरू करता आला असता. पण नाही, त्याची दानाती नव्हती, त्याचा विचाराचा त्यांच्याजवळ स्पर्शसुद्धा नव्हता. अहो, एखाद्या वाडीतला एखादा नवीन पोल पाहिजे होता, तो पण त्यांनी दिला नाही. भाई, मला अभिमान वाटतोय, तुम्ही त्यावेळेला राज्याचे विरोधी पक्ष नेते होतात, तुम्ही कडाडून आपल्या सरकारवरती हल्ला करत होतात. राज्यामध्ये 18-18 तास भारनियमन होत होतं, त्यावेळेला लढाऊ बाणाने बोलत होते रामदासभाई कदम. त्यावेळेला माझ्यावरती ऊर्जा खात्याची जबाबदारी दिली आणि माझ्या 8 महिन्याच्या कालावधीमध्ये मी बाहेर नियम कमी केलंच, पण आज महाराष्ट्रामध्ये विजेचं उत्पादन आणि विजेची मागणी समान पातळीवरती आणून सरप्लस वीज महाराष्ट्रामध्ये आहे, हे काम सुनील तटकरे करता आलं ऊर्जा मंत्री नात्याने. ठळकपणाने मी सांगू शकतोय की महाराष्ट्रामध्ये माझ्यासमोर उभं राहिलं ते काम आहे. मी या जिल्ह्याचा पालकमंत्री राहिलो, बेदखल कुळाचा प्रश्न अनेक वर्षापासून राहिला. विलासरावांनी ज्याला पहिली मंत्रिमंडळाची बैठक रत्नागिरीला घेतली, 2000 सालातलं सांगतोय, बरोबर 24 वर्षापूर्वी. त्याला मला विचारलं मुख्यमंत्र्यांनी विलासराव देशमुख साहेबांनी, सुनील तुला काय पाहिजे? मी म्हटलं साहेब मला काही नको. दीर्घकाळ या 2 जिल्ह्यातील सर्वांनी मिळून लढा दिला बेदखल कुळाचा. तो खरा प्रश्न कुणबी समाजाशी जास्ती निगडीत आहे. आणि कायद्यामध्ये शंकरराव कांगणेजी कायद्यामध्ये त्यावेळेला महसूल अधिनियमामध्ये कायद्यामध्ये बदल विलासरावांनी केला आणि हा निर्णय गेले अनेक वर्षाचा कुणबी समाजाचा बेदखल कुळाचा प्रश्न सोडवण्याच्या कामामध्ये मला खारीचा कवीने पण वाटा त्या ठिकाणी उचलला. राजेशजी, तुम्ही मगाशी या ठिकाणी उल्लेख केला, कुणबी समाजज्योती संघ 103 वर्षापूर्वी मुंबईला स्थापन झाला.
बॅरिस्टर अंतुले साहेबांनी 1981 साली या समाजाला मुलुंडला भूखंड दिला. 43 वर्षाचा प्रवास झाला. शामराव पेजे साहेब त्याला नेतृत्व करत होते, ते विधान परिषदेचे सदस्य होते. एकेकाळी हातणकर साहेबांनी नेतृत्व केलं. पलीकडे शिवाजीराव कोताळ, शिवाजीराव जडार, मामी भुवड, रामभाऊ बेंडल, तुबा कदम, शांतारामभाऊ फिलसे आदी प्रमुखांनी या समाजाचं नेतृत्व केलं. गीतेजी तुम्ही समाजाच्या नावावरती इतक्या मोठ्या प्रमाणावरती निवडून आलात, 30 वर्ष तुम्ही खासदार होतात, पण त्या कुणबी समाजोत्थान संघाला मुंबईला मिळालेल्या भावूंच्या जागेमध्ये तुम्ही काय केलं का? त्याचं उत्तर सुद्धा तुम्हाला समाजाला काहीतरी द्यावं लागेल. होय, कुणबी समाजोत्थान संघाचे सर्व पदाधिकारी सुनील तटकरे भेटले, शंकरराव कांगणे त्याच्यामध्ये तुम्ही पण होतात, भूषण बरे होते, संदीप राजपूर होते, सगळे पदाधिकारी भेटले. अजितदादांच्याकडे गेलो, भाई त्याचे साक्षीदार आहेत, भाई सांगू शकतात की महाराष्ट्रात, कारण त्यांनी अर्थसंकल्पावरची त्यांची भाषणं मी पाहिलेत. तुम्ही डॉक्टर अनेक वेळा अर्थसंकल्प पाहिला असेल, पण महाराष्ट्राच्या इतिहासात अर्थसंकल्पामध्ये एका समाजासाठी निधी देण्याची घोषणा कधी अर्थसंकल्पात झाली नाही. अजितदादाने केली, 5 कोटी रुपये दिले आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत, अशोकजी वालम आणि कुणबी समाजोत्थान संघाने पुन्हा भेटल्यावर उरलेले 7 कोटी रुपये दिले आणि आज कुणबी समाजाची भव्य दिव्य वास्तू वसतिगृहाची बहुजन समाजाची मुलं मुंबईला गेल्यानंतर उभी राहिली पाहिजे. याच्यामध्ये आम्हाला खारीचा का होईना पण वाटा त्या ठिकाणी गुरुजी उचलतात. वास्तू उभी राहिली. आपल्या इथं अनेक जण त्यावेळेला गेले असतील त्याच्या उद्घाटनाला. गीते साहेब तुम्हाला सुद्धा बोलवलं होतं त्या समाजाने, तुमचं काही त्याच्यामध्ये सहभाग नसताना सुद्धा, पण तिथे तुम्ही आला नाही. आज वरच्या निवडणुका भाई ज्या ज्या वेळेला अनंत गीतेने लढवलं त्या त्या वेळेला ज्या कुणबी समाजोत्थान संघामध्ये जात समाजाचा पाठिंबा मिळवण्यासाठी पत्र काढण्यामध्ये पुढाकार घेत होते, पण वास्तू तयार झाल्याच्यानंतर मात्र तिथे जाण्याची दानत मानसिकता त्या ठिकाणी दाखवली गेली नाही. माझ्या सांगण्याचा मतितार्थ 5 वर्ष मी लोकसभेमध्ये काम केलं, गुहागरला माझा संपर्क कमी राहिला, मी नाकारत नाही, पण पर्यटनावरती आधारित असलेला रोजगार असेल, आज चिपळूण कराड मार्ग येणारा राष्ट्रीय महामार्ग असेल, या महामार्गाच्या कामाच्या मध्ये भूसंपादनाच्या बाबतीमध्ये काही प्रश्न निर्माण झाले असतील त्या त्यावेळेला लक्ष घालण्याचा प्रयत्न केला. RGPPL मधले काही प्रश्न त्यावेळेला होते, नंतरचे झाले, त्या प्रश्नामध्ये लक्ष घालता आलं. मच्छीमार समाज आपल्या संबंध कोकण किनारपट्टीमध्ये आहे, ही खारवी समाजाची बांधलेली इमारत ही अतिशय उत्तम वास्तू आपल्याला पाहायला मिळते. अद्ययावत पद्धतीच्या मच्छीमारांची जेटी, हरणे पास पंढरी सर्वाधिक मच्छीमाराचं उत्पादन करणारा एक भाग, योगेशदादा कदमांच्या मतदारसंघामध्ये येणारा तो संबंध भाग, 1000 कोटी रुपयाचं परकीय चलन आपल्या राज्याला मिळतं, ते केवळ या राज्यातल्या मच्छीमार व्यावसायिकांच्यामुळे मिळतं.
ते हरणे 5 बंदरीचं 300 कोटी रुपयाचं बंदर अद्ययावत मच्छीमारांची जेटी करण्यासाठी योगेश कदमांनी राज्य सरकारकडे प्रस्ताव दिला आणि राज्य सरकारने भारत सरकारकडे पाठवल्यावर त्याचा पाठपुरावा करून त्याला लागणाऱ्या सर्व परवानगी CRZ असेल, CWPRS असेल, पर्यावरणाची असेल, ते आणून देण्याचं काम या सुनील तटकरेंनी प्रामाणिकपणाने केलं. पलीकडच्या आदितीच्या मतदारसंघामध्ये जीवना कोळीवाडा असेल, जीवना मुळगाव असेल, भरडकोल असेल, आदगाव असेल, पलीकडच्या बाजूला महेंद्र दवे यांच्या मतदारसंघातील अगरदांडा असेल, अक्षी असेल, या सगळ्या मच्छीमार जेटींचं भाई आज 1000 कोटी रुपयाचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. ज्याचा उल्लेख डॉक्टर तुम्ही नातू या ठिकाणी केला. सागरी महामार्ग जो इथून 500 मीटरच्या अंतरावरती जाणार आहे. एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी हा रोडमॅप तयार केला. दीर्घकाळ हा रस्ता रेंगाळला, काही कामं मधल्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी झाली, पण आज राज्याचं गतिमान सरकार महायुतीचं आहे, ज्याचं नेतृत्व शिंदे साहेब करतात, देवेंद्रजी करतात, अजितदादा करतात. 10,000 कोटी रुपयाच्या पुलाच्या बांधकामाची टेंडर निघाली आणि पुढच्या 2-3 वर्षामध्ये ज्यावेळेला डॉक्टर सागरी महामार्ग होईल त्याला गुहागरचं पूर्णपणाने चित्र बदलेल. इतका पर्यटक इथे येईल. आता तर येतोच. इथे मध्ये ज्यावेळेला CRZचा प्रश्न निर्माण झाला, कुणीतरी ग्रीन ट्रायब्युनलकडे अर्ज केला. राजेश तुम्ही त्याला माझ्याकडे आला होता नगराध्यक्ष म्हणून, इथले सगळे व्यावसायिक आले होते भाई, आणि सगळ्यांच्या वरती त्यावेळेला कारवाई केली जाणार होती. ग्रीन ट्रायब्युनलचा आदेश होता. कायदा व्यवहार याची सांगड घालत इथला पर्यटन हा इथला स्थानिक माणूस करतोय, तो टिकला पाहिजे. याच्यासाठी मला जे जे काही करतासारखं येण्यासारखं होतं खासदार या नात्याने ते निभावण्याची प्रामाणिकपणाची भूमिका त्या ठिकाणी घेतली. 4Gचं अत्याधुनिक पैचं नेटवर्क असलं पाहिजे, पण आज ठिकठिकाणी टॉवर्स उभे राहतील. भारत सरकारने BSNLला 57,000 कोटी रुपये दिले. माझ्या मतदारसंघामध्ये गुहागर तालुका असेल किंवा अलिबाग मतदारसंघ असेल, या साई विधानसभा मतदारसंघामध्ये भाई येत्या 6 महिन्यामध्ये वाडी वस्ती शिल्लक राहणार नाही, कुठला मोहल्ला शिल्लक राहणार नाही, कुठली बौद्धवाडी शिल्लक राहणार नाही की जिथे 4Gचं अद्ययावत पैचं नेटवर्क त्या ठिकाणी असेल. खासदारांनी जे काम करायचं ते आपण केलं. हीच अपेक्षा असते लोकांची. ज्या ज्या वेळेला एखादा प्रसंग आला त्या त्या वेळेला सुद्धा त्या बाबतीमध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. परंतु या ऐतिहासिक स्वरूपाच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांची मतदानरूपी आशीर्वादाची ताकद त्या ठिकाणी मिळावी हीच विनंती या निमित्ताने करतो आहे. मला जाणीव आहे की यावेळेला तुम्हाला घड्याळाच्या चिन्हावरती मतदान करायचं. पहिल्यांदा शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, हा मतदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि घड्याळाला मतदान त्या ठिकाणी केलं. आम्ही निर्णय घेतला, सरकारमध्ये जाण्याचा टीका टिप्पणी केली गेली, पण आम्ही स्वच्छपणाने निर्णय घेतला की महाराष्ट्राच्या व्यापक हितासाठी संघ राज्याच्या कल्पने देश आणि राज्य एका विचाराचे असतील तर त्या राज्याला अधिक सर्वाधिक काम करता येतं. आणि भाई आज मी नक्की सांगू शकतोय का देशाच्या संसदेमध्ये मी काम भाई केलं आहे, देशाच्या उर्वरित राज्यापेक्षा राज्यामध्ये शिंदे साहेबांचं सरकार आल्यावर सर्वाधिक निधी भारत सरकारचा कुठे मिळाला तर तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राला मिळाला. ही कर्तबगारी एकनाथ शिंदेंनी सरकार स्थापन झाल्याच्यानंतर आपल्याला अनुभवायला मिळते. आजही प्रचंड प्रमाणाचा निधी कोकणासाठी मिळतोय. ग्रीनफील्ड एक्सप्रेस हायवे असेल, रखडलेला मुंबई गोवा रस्ता असेल, रखडला त्याच्या वेदना कोकणवासी म्हणून आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. पण याच गडकरी साहेबांच्याकडून पहिल्या टप्प्यासाठी खासदार झाल्यावर 700 कोटी रुपयाचा निधी मिळवला आणि त्याच्यातून आज पळसपापासून ते इंदापूरपर्यंत जवळपास 70-75% काम झालेलं पाहायला मिळतं. कोकणची रेल्वे, त्याचं डबलिंग म्हणजे दुहेरीकरण हे कामाची त्या कालावधीमध्ये सुरुवात झाली, आज ते पूर्णत्वास गेलं. रोहा ते रत्नागिरी भाई इलेक्ट्रिफिकेशन झालं पूर्णपणाने. आज रत्नागिरीपर्यंत संबंध दख्खनीतून जाणाऱ्या सगळ्या गाड्या आज या इलेक्ट्रिक मार्गावर या ठिकाणी जात आहे. संसदेमध्ये अनेक काही गोष्टीच्या प्रश्नांची मांडणी केल्याच्यानंतर भारत सरकार त्या दृष्टिकोनातून कुठे ना कुठेतरी काम करत असतं आणि या कामाची पोचपावती देण्याची आवश्यकता राहते. माझी आपल्याला नम्रपणाची विनंती आहे, व्यासपीठावरती भाई आपण या डॉक्टरही आहेत, पण पाचही सहाही पक्षाचे सगळे प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. गावागावात वाड्या वस्तीमध्ये देशाच्या ऐतिहासिक स्वरूपाच्या निवडणुकीचं महत्त्व समजून सांगावं आणि केवळ टीका करण्याच्या पलीकडे ज्याला काय सांगता येत नाही, उद्याच्या बाबतीमध्ये विकासाच्या बाबतीमध्ये कधी सांगता येऊ शकत नाही. ही लढाई केवळ सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते अशी नाही, निष्क्रियता विरुद्ध सक्रियता आहे, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आहे. देशाला अधिक बळकट करण्याची भूमिका घेऊन आज NDA ज्या पद्धतीने वाटचाल करत आहे आणि आज देशामध्ये समाजा धर्माधर्मामध्ये अंतर निर्माण करत राजकीय पोळी बांधण्याचा प्रयत्न इंडिया आघाडीच्या माध्यमातून होत आहे, त्याचा ऐतिहासिक स्वरूपाचा निर्णय या देशातील जनतेला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. मला विश्वास आहे की महाराष्ट्रातील जनता शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या ऐतिहासिक स्वरूपाच्या निवडणुकीमध्ये प्रचंड प्रमाणावरचं साथ राज्यातील जनता या ठिकाणी देईल, पुरोगामी विचाराची पाठीमागे राज्यातील जनता राहील आणि विश्वास वाटतो प्रदेशाध्यक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला 4 जूनला निकाल लागेल त्याला 45+ महायुतीच्या जागा महाराष्ट्रामध्ये आलेल्या असतील असा विश्वास सुद्धा या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. अशा वेळेला कोकणाचा प्रतिनिधित्व करण्याची संधी आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जी मिळते आहे, जी दुसऱ्यांदा आपल्या सर्वांच्या आशीर्वादातून मिळेल. पुढच्या 5 वर्षाचा रोडमॅप तयार आहे, मोदी साहेबांचा तर 47पर्यंत तयार आहे. या परिसरामध्ये राहणाऱ्या सर्वांना सोबत घेत, सर्व धर्मियांना सोबत घेत उद्याची भविष्याची वाटचाल करण्याचा प्रयत्न देशाच्या नेतृत्वाच्या माध्यमातून केला जाणार आहे. त्याच्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध योजना आणण्याचं काम माझ्याकडनं 100% केलं जाईल असा विश्वास या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. 8-10 दिवस राहिले, मतदारांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया आणि घड्याळाचं चिन्ह पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी सज्ज होऊन त्या ठिकाणी काम करावं एवढी विनंती करतो आणि विश्वास देतो की पुढच्या कालावधीमध्ये अधिक सतर्क राहत या परिसरातील ज्या ज्या काही योजना असतील ते राबवण्याचं काम खासदार या नात्याने माझ्याकडनं 100% त्या ठिकाणी घडेल एवढा आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.